उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉल समोरील त्यांच्या खासगी जागेत त्यांच्या फोटोसह एक वैयक्तिक बॅनर शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास लावला होता. सूड घेणाऱ्यांनी मायेच्या ओलाव्याची अपेक्षा करू नये अशा आशयाचा बॅनर होर्डिंगवरती लावण्यात आला होता. हा बॅनर खासगी जागेत तसेच कोणत्याही नियमांचं उल्लंघन करणारा नव्हता. त्या बॅनरवरती ना कोणते राजकीय भाष्य होते ना स्वतः सदानंद कदम कोणत्या राजकीय पक्षाशी निगडीत आहेत. ते उद्योजक आहेत. मात्र उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सूड आणि मायेच्या ओलाव्याचे शब्द असलेल्या लावण्यात आलेल्या बॅनरमुळे अवघ्या काही मिनिटात प्रशासनाची धावपळ सुरू झाली. नगर प्रशासनाचे अधिकारी हा बॅनर हटवण्यासाठी स्वतः सदानंद कदम यांना विनंती करू लागले. बॅनर का हटवावा, कोणत्या नियमांमध्ये हटवावा हे लेखी सांगा, मग मी बॅनर हटवतो असे स्पष्ट म्हणणे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. मात्र आपल्यावरती वरून खूप प्रेशर असल्याचं अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. अखेरीस नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी रात्री उशिरा पोलिसांची मदत घेऊन अनिकेत शॉपिंग मॉल समोरील हा बॅनर काढलेला आहे. मात्र लावलेला एक बॅनर आणि झालेली धावपळ पाहता या बॅनरमधील वाक्य कोणत्या बड्या नेत्याच्या जिव्हारी लागले? सत्तेचा आणि पदाचा पुरेपूर वापर करून नियम डावलून बॅनर काढण्यासाठी जीवाचा एवढा आटापिटा कोणी का आणि कशासाठी केला असा प्रश्न खेडसह जिल्हावासियांना पडलाय. मात्र सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी लावलेल्या या बॅनरमुळे नेमका कोणाला त्रास झाला याची चर्चा आता गल्लोगल्ली सुरू झाली आहे.